नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
शिरोळच्या विकासाची ब्ल्यू प्रिंट घेऊन ताराराणी आघाडी मैदानात, खासदार धनंजय महाडिक. ऐतिहासिक वारसा असलेल्या शिरोळला यापूर्वी वेगवेगळ्या गटाची सत्ता आली आहे. मात्र म्हणावा तितका विकास शहराचा झाला नाही. शहराच्या विकासाचा ब्ल्यू प्रिंट घेऊनच आम्ही ताराराणी आघाडीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जात आहोत आणि आपल्या आघाडीतील सर्वच उमेदवार निवडून येतील असा विश्वास खासदार धनंजय महाडिक यांनी व्यक्त केला आहे. महाडिक पुढे म्हणाले, शिरोळ तालुक्यात महायुती प्रणित ताराराणी आघाडीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जात आहोत. शिरोळ शहराचा सर्वांगीण विकास हा एकमेव हेतू आमचा आहे. यामध्ये शहराला स्वच्छ पाणी, सौर ऊर्जा, ड्रेनेज सिस्टीम, मुलांना क्रीडांगण, ज्येष्ठांना विरंगुळा पार्क, मजबूत शासकीय कार्यालय असा विकासात्मक ब्ल्यू प्रिंट घेऊन आम्ही जनतेच्या समोर जात आहोत. पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देताना ते पुढे म्हणाले, वरिष्ठ नेत्यांकडून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जाण्याचे आदेश होते. मात्र काही मतभेदामुळे महायुतीची एकी झाली नाही. राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी त्यांचे स्वतंत्र आघाडीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जात आहेत. मात्र आमची ही मैत्रीपूर्ण लढत असणार आहे. आम्ही एकत्र सत्तेत असून कोणावरही टीका टिप्पणी करणार नाही, असं त्यांनी सांगितलं. यावेळी आमदार अशोकराव माने म्हणाले, राजेंद्र पाटील यड्रावकर यांची राजर्षी शाहू आघाडी व भाजप प्रणित ताराराणी आघाडीच्या मार्फत जयसिंगपूर, शिरोळ व कुरुंदवाड निवडणुकीला सामोरे जाण्याबाबत चर्चा झाली होती. याबाबत त्यांनी शाहू आघाडीच्या माध्यमातूनच निवडणूक लढवण्याचा आग्रह धरल्याने आम्ही युती केली नसल्याचे त्यांनी सांगितले. पत्रकार परिषदेला गुरुदत्त शुगर्सचे माधवराव घाडगे, राजवर्धन नाईक निंबाळकर, माजी नगराध्यक्ष नीता माने, अरविंद माने, नगराध्यक्षपदाचे उमेदवार सारिका माने यांच्यासह ताराराणी आघाडीचे सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार व कार्यकर्ते उपस्थित होते.
तर तो आपला पर्याय शोधतात. त्या पद्धतीने जयसिंगपूरमध्ये सुद्धा ज्यांनी त्यांची आघाडी उभी केल्यानंतर आमचे जे काही लोक इच्छुक होते त्यांनी एक वेगळी आघाडी केली. यात काँग्रेस आणि भाजप असा विषय नाही आहे. स्थानिक पातळीवर जे लोक बरोबर येतील, ताकदवान लोक एकत्र येतील, या पद्धतीने एकत्र येऊन त्यांनी ती आघाडी केलेली आहे.
हिरकणी न्यूज करिता प्रतिनिधी उमेश जैनापुरे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.